नहीं, घूम रहा है.
नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळेजण मस्त मजेत असतील. तर आज आम्ही चाललेलो आहोत कॉस्कोमध्ये क्रिसमसच्या शॉपिंगसाठी. तर जाता जाता हे वेदर बघा कसं आहे, इथे ढगाळ, पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि खूप थंडी सुरू झालेली आहे आणि christmas हॉलिडे सुरू झाल्यामुळे हे असं ट्रॅफिकसुद्धा आहे इथे. तर कॉस्कोमध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी इथे बघायला मिळत आहेत christmas डेकोरेशनच्या. तर इथे बघा म्युझिकल ट्रेन आहे, परत इथे ग्लिटर असलेली सुद्धा एक ट्रेन आहे, त्याच्यानंतर डेकोरेटिव्ह बोट आहे आणि एक येशू ख्रिस्त वगैरे असं सगळं डेकोरेशन केलेले आहेत. ते असे देखावे आहेत इथे, खूप छान आहे आणि खूप सुंदर सुंदर गोष्टी बघायला मिळतात इथे. तसंच आम्ही आता डॉलर ट्रीमध्ये सुद्धा इथं आलेलो आहोत christmas शॉपिंगसाठीच. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे christmas ट्रीज आहेत आणि व्हाईट कलरचे christmas ट्री मी पहिल्यांदाच बघत आहे इथे आणि खूप छान छान प्रकारचे असे डेकोरेशन्स इथे आहेत आणि रेडी आहेत असे की तुम्ही फक्त नेऊन तिथे उभे करायचे देखावे आणि तिथे आयडियाज पण दिलेले आहेत कशा कशा प्रकारे तुम्ही डेकोरेशन करू शकता. आणि इथे जो सांताक्लॉज दाखवलेला आहे हा अगदी लहान आहे, पण बऱ्याचशा घरांच्या बाहेर मोठमोठे सांताक्लॉज असे म्हणजे फुगेवाले लावलेले आहेत. असं डेकोरेशन खूप महिनाभर आधीच सुरू होतं. तर राशिकाने सुद्धा खूप आधीपासूनच सुरुवात केलेली आहे आणि ती दरवर्षी christmas सेलिब्रेट करते, त्याच्यामुळे तिच्याकडे भरपूर गोष्टी आहेत. तिने मागेच एक मोठाच्या मोठा बॉक्स काढलेला आहे गराजमधून आणि त्याच्यामध्ये सगळ्या क्रिसमसचे आयटम्स आहेत. तर दरवर्षी ती ॲडिशन काहीतरी घेत असते, तर यावर्षीसुद्धा काहीतरी घेणार आहे. बघूया ते काय काय घेते आणि तिचं घरातलं डेकोरेशन आणि बाहेर कसं काय डेकोरेशन केलेलं आहे, मी सुद्धा तिला मदत केलेली आहे, हे सगळं मी पुढे दाखवणार आहे. तर हल्ली कसं आहे, सगळेच जण सगळे सण साजरे करत असतात, तसाच क्रिसमससुद्धा आपल्या इथेही साजरा करतात. पण मला आवर्जून हा सण ज्या देशामध्ये आणि ज्या देशाचा स्वतःचा हा सण आहे, खूप वर्षांपासून तो सेलिब्रेट करतात, अशा ठिकाणी जाऊन तो सेलिब्रेट करायचा होता आणि तो योग यावर्षी आलेला आहे. तर हा christmas माझ्यासाठी खूपच खास आहे आणि मी तो कसा सेलिब्रेट केला हे तुमच्याबरोबर मला शेअर करायचा आहे. आणि मला खूप खूप आनंद होतो की मी प्रॉपर ख्रिश्चन पद्धतीने हा सण यावर्षी साजरा केलेला आहे. तर आज आम्ही राशिकाबरोबर जाज आणि जाजचा नवरा आणि मी, आम्ही असं चौघंजणं आलेलो आहोत फिरायला. आणि इथे बघा ह्या शॉपमध्ये एक छान असा कॉर्नर डेकोरेट केलेला आहे, जसं काही एक घरातला कॉर्नर आहे आणि मस्त सोफा वगैरे आणि त्याच्या बाजूने सगळं असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर वाटत होतं. आम्ही तिथे थोडेसे फोटो सेशनसुद्धा केलं.
आणि हे बघा इथं किती मस्त मस्त असे हलते देखावे केलेले आहेत. सांताक्लॉज बघा आणि त्याचे डोळे बघा किती निळेशार आणि कसे असे बोलके डोळे आहेत त्याचे आणि खूप सुंदर सुंदर असे देखावे इथे बघायला मिळतात.
नहीं घूम रहा है ग्रुप.
आणि हा बघा किती सुंदर असं सेटअप इथे केलेलं आहे. इथं असं कापूस आणि वेगवेगळे असे आयटम मिळून खूपच सुंदर असा देखावा इथे तयार केलेला आहे. आणि ना इथे कसं christmasच्या वेळेस खूपच बर्फ वगैरे पडायला लागतो, खूप थंडी असते आणि बाहेर पूर्णपणे असं व्हाईट अँड ब्लॅक असं वातावरण असतं. त्याच्यामुळे इथली लोकं काय करतात, मोस्टली हे असे कलरफुल प्लांटर्स असतात ते घरामध्ये लावतात. म्हणजे घरात तरी ॲटलिस्ट खूप कलरफुल असं छान दिसेल, छान प्रसन्न वातावरण कसं राहील हे असं बघत असतात इथली लोकं. कारण बाहेर पडल्यानंतर सगळं व्हाईटच व्हाईट दिसत असतं, स्नो स्नो असतो. तर हे बघा आता राशिकाने आतमध्ये घरामध्ये हे असं डेकोरेशन केलेलं आहे. christmas ट्रीसुद्धा खूप सुंदर सजवलेलं आहे आणि तिच्याकडे किती काय काय गोष्टी आहेत हे बघू शकता तुम्ही. आणि खाली जे असे वेगवेगळे बॅग्स भरून ठेवलेले आहेत हे गिफ्ट्स आहेत ॲक्च्युअल. तिला ज्यांना ज्यांना गिफ्ट द्यायचे आहेत त्यांच्यासाठी ऑलरेडी तिथे गिफ्ट्स ठेवते आणि christmas डेच्या दिवशी ती देते सगळ्यांना. आणि आज बाहेर पडलेला आहे स्नो, खूपच सुंदर वाटत आहे वातावरण आणि तुम्ही बघू शकता इथे हे. आणि हे खूप आधीपासून डेकोरेट केलेलं आहे, तर हे मी आधीचं क्लिप दाखवत आहे. आणि हे झाड बघा किती कसं झालेलं आहे, म्हणजे त्यात एकही पान नाही आहे. मी जेव्हा आले होते तेव्हा किती सुंदर असं भरगच्च पानं, त्याला हिरवी हिरवी गार पानं होती, त्याचे फोटोसुद्धा मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आणि त्यानंतर राशिका आणि मी दोघींनी मिळून छान असं डेकोरेट केलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथं खूप सुंदर असं लाईट वाटत आहे आणि त्याचबरोबर इथं स्नोफॉलसुद्धा झालेला आहे. तर जेव्हा जेव्हा स्नोफॉल थांबतो त्यावेळेस आम्ही इथे डेकोरेट केलेलं आहे. आणि तसंच आज ज्या लाईट्स घेऊन आलेलो होतो त्या लाईट्स आम्ही इथे लावत आहोत. आणि हे जे लाईट्स आहेत हे सोलरवर चालणारे lights आहेत.
Two blue, three green.
रात्रीचे Lights लागतात आणि दिवसा बंद राहतात.
Here, here.
जे काही सनलाईट आहे ते ॲब्झॉर्ब करत राहतात.
Two blue is there. See? Green.
आणि आता हल्ली थंडी इतकी वाढत चालली होती की आम्हाला हँडग्लोव्हशिवाय बाहेर जाता येत नव्हतं आणि हे डेकोरेशन करताना हँडग्लोव्ज काढावे लागत होते.
Give me that green.
तर हँडग्लोव्ज काढून डेकोरेशन करायचं आणि थंडी वाजायला लागली की पुन्हा हँडग्लोव्ज घालायचे आणि मग थोड्या वेळाने पुन्हा हँडग्लोव्ज काढून पुन्हा डेकोरेट करायचं.
Okay.
असं करत करत आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे. कारण दिवसभरात म्हणजे दुपारचं जरी करायला घेतलं तरी थंडी ही वाजतच होती आणि टेम्परेचर अगदी 0, 1 वगैरे असं होतं, म्हणजे एक मायनसमध्ये वगैरे चाललेलं होतं. तर हे अशा प्रकारे आम्ही डेकोरेट करत होतो आणि christmasपर्यंत खूप चेंजेससुद्धा केले आणि फायनली हे असं दिसत आहे. आणि आजूबाजूलासुद्धा कोणी कोणी कसं डेकोरेशन केलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते.
तर हे जे काही आत्तापर्यंत मी डेकोरेशन तुम्हाला दाखवलेलं आहे जवळजवळ महिनाभराचं आहे. महिनाभरात आम्ही म्हणजे कुठे कुठे गेलो होतो आणि त्या त्या ठिकाणाहून बऱ्याच गोष्टी काय काय आणल्या आणि मग आम्ही डेकोरेट करत होतो. तर आता आम्ही गेलेलो आहोत ईटन सेंटरमध्ये. ईटन सेंटरमध्ये सुद्धा खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर तिथे एक छान असा ट्री बनवलेला आहे, christmas ट्री, आणि तो रेड आहे आणि तिथं म्युझिकल त्याचा शोसुद्धा आहे. तर तो थोड्या वेळाने आम्हाला कळालं होतं फिरता फिरता आणि तो काही काही अंतराने तिथे तो शो होत होता. तर तो शोसुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कसं christmasचं आम्ही प्रिपरेशन केलेलं आहे, कसं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे, हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण christmas कसा सेलिब्रेट केला आणि कसं चर्चमध्ये वगैरे आम्ही गेलो, हे सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तर तो व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मी इथेच थांबते, पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.